दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू वाहतूक आणि विक्रीला ऊत आलाय. राज्य परराज्यातून अवैधरित्या दारूची वाहतूक केली जाते. याच पार्श्वभूमीवर धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर आयसरमधून पुष्पा स्टाईलने होणारी दारूची वाहतूक उधळून लावली आहे. पायलट कारसह सुमारे 37 लाखांची दारू जप्त करण्यात आली असून चौघा संशयितांना धुळे एलसीबीने ताब्यात घेतलंय. एका आयसर वाहनातून मुंबई आग्रा महामार्गावर लाखो रुपयांची अवैध दारू शिरपूरच्या दिशेने जात असल्याची गुप्त माहिती धुळे एलसीबीच्या पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून संबंधित वाहन ताब्यात घेण्यात आलंय. आयसर आणि कारसह सुमारे 36,89,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
काल स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला अशी एक बातमी मिळाली होती की एक स्विफ्ट कार आणि एक आयसर वाहन त्याच्या मागे संशयितरित्या सुरतच्या साईडला चाललेला आहे. त्याला इंटरव्ह्यू केली असता आणि आयसर वाहन आणि स्विफ्ट कार याला थांबवलं असता एकूण 3 आरोपी प्रद्युम्न यादव कांदिवली, वीरेंद्र मिश्रा पालघर आणि श्रीराम पारडे हा कल्याण यांना तिघांना आपण अटक केली असता जवळजवळ 37 लॅक्सचा मुद्देमाल आणि दारू जी त्यांनी ट्रकच्या आतमध्ये वरती प्लायवूड ठेवून खाली लपवली होती, असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि पुढील तपास त्याच्यामध्ये चालू आहे.
या प्रकरणी 4 जणांना ताब्यात घेण्यात आले असून धुळे एलसीबीचे सर्वत्र कौतुक होत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.